हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिता's फॅशन या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत पूर्ण कटोरी ब्लाऊजची कटिंग. तर अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथे पेपर घेतलेला आहे कार्डबोर्ड आणि यावर आपण पूर्ण उंची टाकणार आहोत. पूर्ण उंची आहे साडे तेरा इंच, त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा, म्हणजेच इथे मी घेतलेला आहे साडे चौदा इंच. साडे चौदा इंच ही पूर्ण उंची टाकायची आहे आणि इथे मी कागद घेतलेला आहे तो त्याची घडी घा मारलेली आहे आणि घडीवर पूर्ण उंची टाकलेली आहे. यानंतर वरच्या बाजूला शोल्डरचं माप टाकायचं आहे इथे आपल्याला. तर शोल्डर इथे आहे पाच इंच, कारण हे माप आहे थर्टी टू साईजचं. त्यानंतर मुंडा इथे घेतलेला आहे साडेपाच इंच आणि छातीचं माप आपल्याला इथे टाकायचं आहे. बत्तीसचा चौथा भाग करायचा, बत्तीसचा चौथा भाग आठ, त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच किंवा दोन इंच, तर मी इथे दीड इंच घेतलेलं आहे, म्हणजेच आठ प्लस दीड इंच म्हणजे साडेनऊ इंचाचं आपण छातीचं माप टाकलेलं आहे. आता बॉटमच्या बाजूला, खालच्या बाजूला कमरेचं माप टाकायचं आहे. तर कम कमरघेर आपली आहे तीस इंच, तर तीसचा चौथा भाग काढायचा, त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच एक्स्ट्रा मिळवून घ्यायचं. तर तीसचा चौथा भाग हा येतो साडेसात इंच, त्यामध्ये आपल्याला दीड इंच मिळवून घ्यायचं आणि एक इंच टक्ससाठी, म्हणजे असे आपल्याला अडीच इंच मिळवून घ्यायचे. साडेसात प्लस अडीच म्हणजेच इथं आपल्याला होतात दहा इंचाचं इथं कमरघेर घेतलेला आहे. यानंतर या पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची. आता इथे मुंड्यातून आपल्याला दीड इंचावर सेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने दीड इंचाचं माप टाकायचं आणि राऊंड असा सेप देऊन घ्यायचा आहे. हा झालेला आहे आपल्याला मुंड्याचा सेप देऊन. आता आपल्याला गळा रुंदी टाकायची. तर इथे मी शोल्डर हाफ शोल्डर ठेवलेले आहे तीन इंच, तीन इंचावर खून करून घेतली आणि आता जी उरते ती गळा रुंदी म्हणजेच दोन इंच गळा रुंदी. नंतर गळ्याची उंची आहे आपली दहा इंच, तर अर्धा इंच वाढवून घ्यायचा, म्हणजे इथे गळा उंची टाकलेली आहे साडे दहा इंच आणि गळा रुंदी खालच्या बाजूला टाकलेली आहे अडीच इंच. जर तुम्हाला ब्रॉड पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा इंच वाढवू शकता. मी इथं टाकलेली आहे अडीच इंच आणि या पद्धतीने आपल्याला रेष मारून घ्यायची.
आता हा आपला बॉक्स तयार करून झालेला आहे. आता इथे आपल्याला गोल गळा करायचा आहे, म्हणून या पद्धतीने मी गोल असा राऊंड शेप देऊन घेत आहे. तुम्ही एक इंच घेऊन त्याप्रमाणे गोल इंच त्याप्रमाणे शेप देऊ शकता. जर शेप येतच नसेल द्यायला तर एक इंचाचं माप घ्यायचं आणि मग शेप देऊन घ्यायचा. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. पूर्ण पाठीमागचा भाग आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. आता जे जे काही आपण ड्रॉ केलेलं आहे ते आपण कट करून घेऊया. इथे आपण गळाही कट करून घेतलेला आहे. तर हा झालेला आहे आपला पूर्ण पाठीमागचा भाग तयार. आता पाठीमागे आपल्याला टक्स द्यायचे असतात, तर मध्यातून इकडे चार इंच आणि इकडे चार इंच म्हणजे चार चार इंचावर आपण खुणा करून घेतल्यात आणि वरच्या बाजूला चार इंच असं पाव पाव इंचाचे टक्स आपल्याला देऊन घ्यायचे. तर मी इथे पेन्सिलने ड्रॉ करते. आता आपण साईड पार्ट काढून घेणार आहोत. साईड पार्ट आणि कटोरी आणि योगपट्टी ही आपल्याला आता काढून घ्यायची आहे. तर मी एक पेपर हांतरून घेतलेला आहे, त्यावर जे आपण बॅक साईड काढून घेतलेली होती ती ठेवून घेतलेली आहे. मी इथे या पद्धतीने ठेवून घेतलेली आहे व्यवस्थित आणि पूर्ण त्याच्या बाजूने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी ड्रॉ करते त्या पद्धतीने तुम्ही ड्रॉ करा आणि व्हिडिओत ज्या प्रकारे दाखवलं जात आहे त्याप्रमाणेच तुम्ही करा, म्हणजे तुमची कटोरी साईड पार्ट अगदी परफेक्ट मापामध्ये येईल. फिटिंगचा तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही.
आता इथे बघू शकता तुम्ही मुंड्याचा भाग आणि पुढचा गळ्यापर्यंत मी ड्रॉ करून घेतलेले आहे. आता इथून आपल्याला पुढचा गळा मिळणार आहे. तर पुढचा गळा साधारण साडेचार इंचाचा ठेवायचा आहे. इथून मी साडेचार इंचावर रेष मारून घेतलेली आहे. आता इथून मुंड्यातून आपल्याला घ्यायचं आहे. सुरुवातीला मी इथून खालच्या बाजूला आता येते आणि तिथे तीन इंचावर खून करून घेतलेली आहे. इथे आपण योगपट्टीचं मार्जिन मार्जिन काढणार आहोत. आता इथं मुंड्यातून मी तीन इंचावर ह्या खुणा करून घेतलेल्या आहेत. मुंड्याला अर्धा इंचाचा सेप द्यायचा आहे, त्याची खूण केलेली आहे. यानंतर कमरघेर जेवढं आपलं आहे तेवढंच माप इथे घ्यायचं आहे. तर कमरघेर आपण टाकलेलं दहा इंच, तर इथे दहा इंचावर मी या पद्धतीने खून करून घेतलेली आहे. आणि आता या बाजूने आपल्याला घ्यायचं आहे साडेतीन इंच. साडेतीन इंचावर मी एक रेषा मारून घेतलेली आहे. आणि आता हे जे पॉईंट आहेत ते आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत आणि एक क्रॉस रेषा आपल्याला इथे मिळणार आहे. यालाच म्हणतात क्रॉस पट्टी किंवा योगपट्टी, कारण ही एका बाजूने साडेतीन इंच असते, एका बाजूने तीन इंच असते, म्हणून ती थोडी क्रॉस येते. तर ही झालेली आहे आपली योगपट्टी. आता योगपट्टीवरून साडेपाच इंचावर मी खून करून घेतली. नंतर आपण इथे मुंड्याच्या मधून तीन इंचावर एक खून केलेली आणि वरच्या बाजूने गळा उंची साडेचार, म्हणजे असे हे तिन्ही पॉईंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. हे तीन पॉईंट आपण जेव्हा मिळवतो तेव्हा आपल्याला कटोरीचा आकार तिथे दिसून येतो, राऊंड आकार, आणि साईड पार्ट आपला पूर्ण तयार होतो. आणि आता इथे मुंड्यातून आपण अर्धा इंच आतमध्ये खून करून घेतलेली आहे, तर इथे मुंड्यातून अर्धा इंचावर आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर हा झालेला आहे आपला साईड पार्ट तयार. आता साडेचार गळा रुं गळा उंची टाकलेली, तर आपण एक इंच एक ते दीड इंचापर्यंत आपण खाली यायचं आहे. तर मी इथे एक इंचच खाली आलेले आहे. आणि यानंतर कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे ही अशी क्रॉस रेषा मी मारून घेतलेली आहे. इथून आपल्याला घ्यायचं आहे चार इंच आणि आता हे चार इंचावरून जिथे आपण एक इंच घेतलेला गळ्याला खाली तो पॉईंट आपल्याला मिळवून घ्यायचा आहे या पद्धतीने. व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघितला तर तुमच्या पटकन लक्षात येईल. अगदी साधी पद्धत आहे ही साईड पार्ट आणि कटोरी काढण्याची. आता हे आपण कट करून घेऊया. साईड पार्ट, कटोरी आणि योगपट्टी हे सगळे पार्ट आपल्याला कट करून घ्यायचे. जिथे जिथे आपण ड्रॉ केलेलं आहे ते सगळं आपण कट करून घेऊया. तर सगळे पार्ट इथे मी कट करून घेतलेले आहेत. साईड पार्ट वेगळा काढलेला आहे, योगपट्टी वेगळी काढलेली आहे आणि कटोरी ही वेगळी का कट करून घेतलेली आहे. तर हा झालेला आहे आपला साईड पार्ट आणि ही आहे आपली कटोरी आणि हा आहे आपला योग. पण आता ती कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने वाढवायचं ते आपण आता बघूया. तर आता एक पेपर घेतलेला आहे मी, थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि जी कटोरी आपण कट करून काढलेली होती ती त्या पेपरवर ठेवायची आणि तिला चारी बाजूने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे. म्हणजे जशी ती आहे त्या प पद्धतीने ती ड्रॉ करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, जशी आहे तशी मी ड्रॉ करून घेतलेली आहे. आता ही कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर ती वाढवायची कशी, तर आता या बाजूने आपल्याला एक इंच वाढवायचे, या बाजूनेही आपल्याला एक इंच वाढवायचे, दोन्ही बाजूनी पुढच्या मागच्या दोन्ही बाजूनी एक एक इंच कटोरी आपण वाढवून घेतले, म्हणजे खुणा करून घेतलेले आहेत एक एक इंचावर. आता ह्या जी पूर्ण रेष आपली मिळालेली आहे त्या एक इंचापासून वरती ही अशी क्रॉस रेष मारून घ्यायची जी गळ्यापर्यंत येते या पद्धतीने. आता ही जी एक इंच इकडून वाढवलं होतं ते पूर्ण कटोरीचं जे वरचं टोक आहे तिथून आपल्याला हा असा राऊंड शेप एक इंचापर्यंत देत आणायचा आहे या पद्धतीने.
आता खालच्या बाजूला जी आपण पूर्ण रेषा एक एक इंच वाढवून घेतलेली ती आपली पूर्ण इथे येते आहे साडेसहा इंच. तर साडेसहा इंचाचा मी इथं मध्य केला, सव्वा तीन इंचावर खून केली आणि आता ही खालच्या बाजूने दीड इंचाने मी वाढवून घेतलेले, म्हणजे दीड इंच खाली वाढवले. आणि या पद्धतीने इकडून क्रॉस रेषा मारायचे आणि इकडून पण क्रॉस रेषा मारायचे या पद्धतीने. आता ही झालेली आहे आपली तयार कटोरी जी आपण वाढवून घेतलेली आहे. ही कटोरी आपण या बत्तीस साईजच्या ब्ला ब्लाऊजला लावणार आहोत. तर कटोरी वाढवण्याची ही खूप साधी सोपी पद्धत आहे. कोणत्याही साईजचं असं पेपर पॅटर्न तुम्ही काढू शकता आणि त्याची कटोरी वाढवून घेऊ शकता या पद्धतीने. आता जी कटोरी आपण वाढवून घेतलेली होती ती आपण आता कट करून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनेलवर आपल्या नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि कमेंटही करत चला. तर इथे आता मी ही कटोरी कट करून घेतलेली आहे. तसेच तुम्हाला कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight three two seven nine five four. या नंबरवर तुम्ही मेसेज केला की तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सर्व कळेल की कोणकोणत्या प्रकारचे पेपर पॅटर्न आहेत आणि ते कशा पद्धतीचे आहेत किंवा ते कोणत्या स्वरूपात आपल्याला मिळतील, त्याची प्राईस काय. तर नक्कीच तुम्हाला पेपर पॅटर्न असे पाहिजे असतील तर मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. तर आता आपली ही कटोरी तयार झालेली आहे. तर ह्याचा टक्स बघून घेऊया आपण. कटोरीला टक्स मारल्याशिवाय ती कटोरी व्यवस्थित बसत नाही. तर आता आपण टक्स कशा पद्धतीचा असतो ते बघून घेऊया. तर परफेक्ट कटोरी आलेली असेल हे कसं समजायचं, तर कटोरीला अशी मध्यातून दुमडायची आणि दोन्ही खालच्या बाजूने बॉटमच्या बाजूने एकसारखे असतील दोन्ही पार्ट, म्हणजेच ती कट कटोरी <coughs> एकसारखी आलेली आहे. आता मी ही दुमडून घेतलेली आहे आणि बॉटमच्या बाजूने दीड इंच आणि या पद्धतीने क्रॉसमध्ये तीन इंचावर खून करून अशी क्रॉस रेषा देऊन घेतलेली आहे. तर हा झालेला आहे आपला कटोरीचा टक्स.
बॉटमच्या बाजूने दीड इंच आणि वरच्या बाजूने तीन इंच अशा पद्धतीने हा आपला टक्स तयार झालेला आहे आणि टक्स दिल्यानंतर कटोरी या पद्धतीची आपली दिसणार आहे. बघू शकता तुम्ही, हा आहे कटोरीचा पफ. आता आपण बाही कटिंग दाखवणार आहोत. तर इथे मी पेपरची घडी मारून घेतलेली आहे. या पद्धतीने घडीची बाजू आपल्याकडे ठेवलेली आहे आणि आता ज्या घडीच्या बाजूकडे आपल्याला बाहीची उंची टाकायची, तर सुरुवातीला मी दीड इंच दुमडण्यासाठी सोडते आणि बाहीची उंची आहे चार इंच, तर मी अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवून घेणार आहे, म्हणजे साडेचार इंच आणि खाली दीड इंच या पद्धतीने मी खुणा करून घेतलेल्या आहेत. नंतर या अशीच सरळ रेष मारून घेतलेली आहे, म्हणजे आपला हा चौकोन बॉक्स तयार झालेला आहे. दीड इंचावर सरळ रेष मारून घेतलेली आहे. आता इथं दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेर आहेत पाच इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच म्हणजेच साडेसहा इंचावर खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर जे साडेचारचं माप आपण टाकलेलं होतं ते साडेचारचं निम्म करायचं, म्हणजे सव्वा दोन इंचावर खूण करून घेतलेली आहे आणि त्या सव्वा दोन इंचावरून आपल्याला वरच्या बाजूला इकडे क्रॉस रेषा मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आता ही रेषा मारून झाल्यानंतर याच रेषेवरून आपल्याला बाहीचा सेप द्यायचा आहे. खालच्या बाजूने मी इथे वरती सेप आणत आहे. या पद्धतीने हा बाहीचा सेप देऊन झालेला आहे आणि इकडे जे दंडघेराचे आपण मार्जिन सोडलं होतं तिथे आपल्याला ही रेषा मिळवून घ्यायची. आता आपण हे ड्रॉ केले, बाही साडेचार इंचाची बाही ही आपण कट करून घेऊया. आता इथे बाही कट करून झालेली आहे, पण इथे आपल्याला बाहीच्या मुंड्याचा पुढील सेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने दीड एक इंच इकडून, एक इंच इकडून आणि अर्धा इंच इथून मधून या पद्धतीने मी खुणा करून घेतलेल्या आहेत आणि बाहीचा पुढचा सेप देऊन घ्यायचा आहे, पुढच्या मुंड्याचा सेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि जो सेप दिलेला आहे तो एका बाजूने आपल्याला कट करायचा आहे. बाही पूर्ण उघडून घ्यायची आहे आणि त्यानंतर एकाच बाजूला आपल्याला हा सेप द्यायचा आहे आणि हा सेप दिल्यानंतर तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी बाजू आहे आपण अर्धा इंच जे कट केलेलं आहे ते आपलं पुढच्या भागाला, ब्लाऊजचा जेव्हा आपण पुढचा भाग जॉईन करतो, बाही जॉईन करतो तेव्हा हा भाग पुढच्या बाजूला लावला गेला पाहिजे, तरच आपली ती बाही परफेक्ट बसली जाते. या पद्धतीने हा झाला पुढच्या मुंड्याचा भाग आणि इकडचा झाला मागच्या मुंड्याचा भाग. बाही बसवताना नेहमी ही एक काळजी घ्यायची का पुढच्या मुंड्याला हा भाग बसला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे आपली पूर्ण कटोरी ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. ही झाली बाहीची कटिंग, योगपट्टी, कटोरी कशी वाढवून घेतली तेही मी या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला अजूनही आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.